समर्थ डेव्हलपर्सचे संस्थापक अध्यक्ष, युवा उद्योजक माननीय उद्योगपती किरण भाऊ पांढरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा. झेप अशी घ्या की पाहणाऱ्यांच्या माना दुखाव्या. आकाशाला अशी गवसणी घाला की पक्ष्यांना प्रश्न पडावा. ज्ञान इतके मिळवा की सागर अचंबित व्हावा. इतकी प्रगती करा की काळही पाहत राहावा. कर्तृत्वाच्या अग्निबाणाने देहाचे गगन भेदून यशाचा लक्क प्रकाश तुम्ही चोहीकडे पसरावा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय किरण भाऊ पांढरे, मित्रपरिवार, सांगोला तालुका व समर्थ डेव्हलपर्स, सांगोला व महाराष्ट्र राज्य.